सृष्टीच्या प्रारंभापासून धर्म आहे, म्हणूनच त्याला सनातन म्हणतात. जो धर्माला मानतो त्याचे कल्याण होते, जो मानत नाही त्याला ठोकर बसते. धर्म हा सत्याचा आकार असल्याने त्याचे रक्षण झाले पाहिजे. धर्माचे आचरण कर्तेच त्याचे रक्षण कर्ते आहे, असं वक्तव्य राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉ. मोहन भागवत यांनी केले. Amravati येथील महानुभाव आश्रमाच्या शतकपूर्ती महोत्सवाच्या समारोप कार्यक्रमात आज 22 डिसेंबर रविवार रोजी दुपारी 12 वाजता सरसंघचालक मोहन भागवत बोलत होते. मोहन भागवत म्हणाले की, धर्माचे आचरण समजले पाहिजे आणि समजल्यावर मनात ठेवून चालणार नाही, तर ते बुद्धीत आणून धर्माला अपेक्षित कृती झाली पाहिजे. धर्म समजावा लागतो, तो समजवणे कठीण असले तरी अडाण्याला तो लगेच समजवता येतो, पण थोड्याशा ज्ञानाने फुगलेला ब्रह्मदेव पण समजवू शकत नाही. धर्माच्या नावाखाली जे अत्याचार पूर्वी झाले ते चुकीच्या समजुतीने झाले. प्रबोधन करणारे पंथ आणि संप्रदाय हे आपल्या देशाचे वैभव आहे. विपरीत परिस्थितीतही महानुभाव पंथाचे कार्य अविरत सुरू असून ते आदरणीय आहे. संप्रदाय कोणताही असो, तो एकमेकांना जोडायला शिकवतो. एकता ही शाश्वत असते. सगळे विश्व एक आहे. अहिंसेने वागणे हेच धर्माचे रक्षण आहे. संघ धर्म रक्षणाचेच कार्य करतो आहे. सत्य संकल्पाने कार्य केले की ते पूर्ण होतात, असेही मोहन भागवत यांनी आवर्जून सांगितले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख पुढे म्हणाले की, धर्माला नीट समजून घेतल्यास समाजात शांतता, सौहार्द आणि समृद्धी येऊ शकते. धर्माचा खरा उद्देश मानवतेची सेवा करणे आणि मार्गदर्शन करणे हा आहे आणि कोणत्याही प्रकारच्या हिंसाचाराला किंवा अत्याचारांना प्रोत्साहन देणे नाही. धर्माच्या मूलभूत तत्त्वांवर भर देताना ते म्हणाले की, धर्माचे अचूक ज्ञान आणि पालन केल्याने समाजाची उन्नती होते आणि सर्वांचे कल्याण होते, असेही मोहन भागवत म्हणाले.
पण ज्ञान लव दुर्विदग्ध, थोड्याशा ज्ञानाने खूप फुगलेला, ब्रह्मापि नरम न रंजयती, त्या माणसाला ब्रह्मदेवसुद्धा समजवू शकत नाही. तर ते फार जिकिरीचं काम आहे आणि ते समजवायला जावं तर समाज म्हणतो हा चुकीचा आहे, याला हकला, याला मारा, याला ठोका. हे समाजाचं सहन करून समजवावं लागतं. धर्म हा समजवावा लागतो, पण तो नीट नाही समजला तर त्या धर्माच्या अर्धवट ज्ञानाने अधर्म होतो. जगामध्ये धर्माच्या नावाखाली जितके अत्याचार झाले आहेत ते या चुकीच्या समजुतीमुळे झाले आहेत. आणि म्हणून तो धर्म समजवायचं काम करणारे संप्रदाय असावे लागतात. नुसते पंथ असून चालत नाही. बाबांनी गोष्ट केली, विवेक पाहिजे. ज्या पंथाला विवेक प्राप्त होतो.